नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अल्पवयीन मुलीचा विनयभंग, तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शिवनेरी हॉटेल, अतिग्रे येथे घडली घटना. अल्पवयीन मुलीला फूस लावून हॉटेलमध्ये नेऊन तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवनेरी हॉटेल, अतिग्रे येथे घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी ही स्वतः अल्पवयीन पीडित असून आरोपी महम्मद अकील शफीक शफीक सय्यद (वय वर्षे अठरा वर्षे सहा महिने, राहणार लाटवडे) यांनी तिला कॉलेज कॅम्पस दाखवण्याचा आमिष दाखवून अतिग्रे येथे नेलं. तेथे लॉजिंगमध्ये ते नेत तिचा हात पकडून मिठी मारण्याचा प्रयत्न केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकारास मदत करणारे आरोपी अनिकेत रवींद्र अनिकेत रवींद्र उत्तरेकर पाटील (वय पंचवीस, हॉटेल मॅनेजर, राहणार आळते) व सुशील सुरेश चौगुले (वय छत्तीस, हॉटेल मालक, राहणार हालोंडी) यांनी पीडित अल्पवयीन असल्याचं माहिती असूनही तिला हॉटेलमध्ये प्रवेश दिला, अशी तक्रार आहे. पीडित मुलीने थेट हातकणंगले पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तिन्ही आरोपींना नऊ एप्रिल रोजी रात्री अटक करण्यात आली असून त्यांना कोल्हापूर न्यायालयात हजर केलं असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.